नमस्कार, भुसाळे स्टारमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. लवकरच नवरात्र उत्सव देखील सुरू होत आहे. हिंदू दिनदर्शिकेनुसार यावेळी अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथी 3 ऑक्टोबर रोजी दुपारी 12 वाजून 18 मिनिटांपासून सुरू होईल आणि शुक्रवारी 4 ऑक्टोबरला रोजी पहाटे 2 वाजून 58 मिनिटांनी समाप्त होईल. नवरात्रीच्या प्रतिपदा तिथीला मंत्रपठण आणि वैदिक विधीसह कलशात माता दुर्गाला आवाहन केले जाते. याला घटस्थापना असे म्हणतात. घटस्थापना मुहूर्त 3 ऑक्टोबरला सकाळी 6 वाजून 15 मिनिटांपासून 7 वाजून 22 मिनिटांपर्यंत असेल. आता या नवरात्रीच्या काळामध्ये 9 दिवसांचे रंग कोणते आहे आणि कोणत्या दिवशी कोणत्या रंगाची साडी परिधान करावी, तसेच कोणत्या दिवशी कोणत्या देवीची पूजा करावी, तसेच रंगाचे महत्त्व काय आहे याबद्दलची सर्व माहिती आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. हिंदू धर्मात शारदीय नवरात्रीला खूप महत्त्व दिले गेले आहे. अश्विन महिन्यात शरद ऋतूची सुरुवात होत असल्याने त्याला शारदीय नवरात्र असे म्हणतात. पौराणिक कथेनुसार अश्विन महिन्यात शारदीय नवरात्रीमध्ये दुर्गा मातेने महिषासुराशी 9 दिवस युद्ध केले. 10व्या दिवशी माता दुर्गाने महिषासुरावर विजय मिळवला. तेव्हापासून माता दुर्गा आणि तिच्या या 9 रूपांची पूजा केली जाते. त्यामुळे 9 दिवस देवीची पूजा केली जाते. धार्मिक कथेनुसार नवरात्रीच्या काळात दुर्गादेवी कोणत्या ना कोणत्या रूपात पृथ्वीवर येते. त्यामुळे या दिवसांमध्ये दुर्गा पूजेला विशेष महत्त्व दिले गेले आहे. अश्विन शुद्ध प्रतिपदेपासून नवमीपर्यंत नवरात्र उत्सव साजरा केला जातो. कुलदेवीची स्थापना यावेळी केली जाते. काही जणांकडे देवीची मूर्ती देखील प्रतिष्ठापित करतात, तर काही जणांकडे कलश मानतात, त्याला घटस्थापना म्हणतात. एकदा घरामध्ये आपण घटस्थापना केली की ती पुढे 9 दिवस आपल्याला करायला लागते. या navratri देवीपुढे तेल किंवा तुपाचा अखंड दीप प्रज्वलित केला जातो. त्रिकाळ पूजा केली जाते, म्हणजे दिवसातून 3 वेळा पूजा केली जाते. दुपारच्या पूजेनंतर 9 दिवस फुलांची माळ बांधली जाते. तसेच आपण जर या 9 दिवसांमध्ये आपल्या घरामध्ये देखील घटस्थापना केली तर माता लक्ष्मीची अखंड कृपा आपल्यावरती राहते. आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी कधीच कसलीच कमतरता देखील भासू देत नाही. तसेच या नवरात्रीमध्ये कुलदेवीचे दर्शन घेण्याचे देखील विशेष महत्त्व सांगितले आहेत. आपण या नवरात्रीच्या काळामध्ये 9व्या माळीला किंवा 7व्या माळीला आपली जिथे कुलदेवी आहे त्या कुलदेवीचे मूळस्थानावर जाऊन तिचे दर्शन घ्यावे, कुलदेवीची ओटी भरावी. आपल्या घरावरती जर कुलदेवीचा आशीर्वाद असेल तर आपल्या कुटुंबाची प्रगतीही होत असते. आपल्याला कोणत्याही कामामध्ये अडचणी अडथळे येत नाही. वर्षातून एकदा तरी आपण कुलदेवीचे दर्शन हे घेतलेच पाहिजे. भरपूर भाविक हे नवरात्रीच्या काळामध्ये कुलदेवीचा जात असतात, त्यामुळे आपण देखील या नवरात्रीमध्ये कुलदेवीला जरूर जावे. येत्या नवरात्रीचा पहिला दिवस आहे तो म्हणजे 3 ऑक्टोबर. या दिवशी गुरुवार आहे. या दिवशी माता शैलपुत्रीची पूजा केली जाते. तसेच या दिवशी आपण पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करावे. मग पिवळ्या रंगाची साडी असेल किंवा पिवळ्या रंगाचा ड्रेस असेल तर ते आपण या दिवशी आवर्जून परिधान करावा.
पिवळा रंग हा ऊर्जेचा वाहक आहे. हा रंग आपल्याला उष्णतेची जाणीव करून देतो. ज्या लोकांना पिवळा रंग आकर्षित करतो त्यांना समजदार आणि जिज्ञासुवृत्तीने संपन्न व्यक्ती मानले जाते. तसेच पिवळा रंग हा भगवान विष्णूंना देखील अत्यंत प्रिय आहे. तसेच माता लक्ष्मीला देखील पिवळा रंग आकर्षित करत असतो. तसेच पिवळा रंग हा आपला गुरुग्रहाशी देखील निगडीत आहे. या रंगामुळे आपला गुरुग्रह देखील बळकट होत असतो. त्यामुळे आपण पहिल्या दिवशी पिवळ्या रंगाची साडी असेल किंवा पिवळ्या रंगाची वस्त्र असतील तर ते परिधान करावीत. त्यानंतर दुसऱ्या दिवशी 4 ऑक्टोबरला शुक्रवार आहे. या दिवशी ब्रह्मचरणी मातेची पूजा केली जाते. या दिवसाचा रंग आहे हिरवा रंग. हिरवा रंग हा देखील खूप महत्त्वाचा आहे. हिरवा रंग हा आपल्या बुधग्रहाशी निगडीत आहे. बुद्धीचा कारक असलेला हा रंग व्यापार, रंगभूमी तसेच सिनेमा या क्षेत्रात विशेष यश मिळवून देतो. विद्यार्थ्यांसाठी हा सर्वोत्तम रंग आहे असे म्हणतात, कारण की श्री गणेशाला देखील हिरवा रंग हा अत्यंत प्रिय आहे. हा रंग बुधग्रहाचे प्रतिनिधित्व करतो. एकांताचा निर्देशक आहे. सर्वसामान्यपणे हिरवा रंग आवडणारी माणसं निसर्गप्रेमी, स्वप्नाळू, अस्थिर आणि आपल्याच मनाप्रमाणे वागणारी असतात. तसेच आता हिरव्या रंगाच्या आपण बांगड्या देखील परिधान करायचे आहे. हे जे काही नवरात्रीचे 9 दिवस आहे त्या 9 दिवसांमध्ये आपल्या हातामध्ये कमीत कमी 2 तरी बांगड्या या असायलाच हव्या. तसे तर तुम्ही एका हातामध्ये 6 आणि दुसऱ्या हातामध्ये 7 अशा हिरव्या काचेच्या बांगड्या परिधान कराव्या. आपल्या हातामध्ये जर बांगड्या असेल तर आपल्या घरामध्ये देखील नकारात्मक ऊर्जा ही येत नाही. बांगड्याच्या आवाजाने ही नकारात्मक ऊर्जा ही आपल्या घरातून निघून जाते असे म्हणतात. तसेच हातामध्ये जर बांगड्या असल्या तर महिलांचे आरोग्य देखील व्यवस्थित असते. त्यामुळे आपण हिरव्या काचेच्या बांगड्या या घालायच्याच आहे. अगदी तुम्ही ऑफिसला जात असाल किंवा बाहेर काही कामासाठी जात असाल तरी पण आपण हातामध्ये अगदी 2 बांगड्या तरी असू द्याव्यात. अगदी तुम्हाला रोज बांगड्या घालणे जर शक्य नसेल तर कमीत कमी आपण या नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये तरी हातामध्ये बांगड्या या ठेवायलाच पाहिजे. आता त्यानंतरचा दिवस म्हणजे 5 ऑक्टोबर शनिवार. या दिवशी चंद्रघंटा मातेची पूजा केली जाते. या दिवसाचा शुभ रंग आहे हा करडा. करडा म्हणजेच राखाडी रंगाची साडी आपण या दिवशी परिधान करू शकता. आता करड्या रंगाची साडी आपण सहजदा परिधान करत नाही, पण या नवरात्रीच्या काळामध्ये आपण करडा म्हणजेच राखाडी रंगाची साडी जरूर परिधान करावी. नवग्रहांपैकी राहू आणि केतू या 2 ग्रहांना त्यांचा वार हा दिलेला नाही, पण यांचा परिणाम मनुष्याच्या जीवनावर होत असतो. यांचे रत्न हे राखाडी रंगाचे आहे. या दिवशी जर आपण हा रंग वापरला तर माणसाला राहू पीडा किंवा केतू पीडा तसेच कालसर्प पीडा यांपासून मुक्तता होते. तसेच मनुष्याचा क्रूर स्वभाव शांत होऊन त्यांच्या हातून दान पुण्य घडत असते. त्यामुळे आपण या दिवशी करड्या रंगाची साडी असेल किंवा करड्या रंगाचे वस्त्र असतील तर ते आवर्जून परिधान करायचे आहे. त्यानंतर चौथा दिवस आहे तो म्हणजे 6 ऑक्टोबर रविवार. या दिवशी कुष्मांडा मातेचे पूजन केले जाते. तसेच या दिवसाचा शुभ रंग आहे तो म्हणजे नारंगी रंग.
आता नारंगी रंगाची साडी देखील भरपूर महिलांकडे असते. भगवा रंग हा उत्साहीदायी असल्याने आपल्याला दुःखातून बाहेर काढतो. काही कारणाने उदास व निराशाच्या गर्दीत अडकलेल्या माणसाच्या आजूबाजूला हा रंग वापरल्यास त्याचा सकारात्मक परिणाम तुम्हाला नक्कीच दिसून येईल. विशेषतः एखादी व्यक्ती आजारी असेल किंवा शारीरिक त्रास होत असेल तर त्या व्यक्तीला देखील तुम्ही या रंगाचे वस्त्र परिधान करायला देऊ शकता. नारंगी रंग हा माता लक्ष्मीला देखील आवडतो. तसेच आपले ध्वज देखील नारंगी रंगाचे आहे, त्यामुळे आपण या दिवशी नारंगी रंगाचे वस्त्र जरूर परिधान करावे. त्यानंतरचा पाचवा दिवस आहे तो म्हणजे 7 ऑक्टोबर. या दिवशी सोमवार आहे. या दिवशी स्कंद मातेची पूजा केली जाईल आणि या दिवशी आपण पांढऱ्या रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहे. पांढऱ्या रंगाची साडी असेल किंवा पांढऱ्या रंगाचा ड्रेस असेल तर तो आपण परिधान करू शकतो. आता पांढरा रंग आवडणारे व्यक्ती आपल्याला फार कमी बघायला मिळतील. शुद्धता आणि स्वच्छता, पवित्रता आणि सरळपणा, चांगुलपणा, निरागसपणा म्हणजेच पांढरा रंग. पांढरा रंग हा स्वच्छता आणि निर्माता प्रदान करत असतो. आता त्यानंतरचा सहावा दिवस आहे. त्या दिवशी 8 ऑक्टोबर मंगळवार आहे. या दिवशी कात्यायनी मातेची पूजा केली जाईल. या दिवशी आपण लाल रंगाचे वस्त्र परिधान करावे. हिंदू धर्मानुसार लाल रंग उत्साह, सौभाग्य, अमंग, धैर्य आणि नवीन जीवनाचे प्रतीक आहे. लाल रंग तीव्रतेचे देखील प्रतीक आहे. हा रंग अग्नी आणि मंगळ ग्रहाचा देखील रंग आहे. हिंदू धर्मात विवाहित महिला लाल रंगाची साडी आणि हिरव्या रंगाच्या बांगड्या घालतात. देवी लक्ष्मीला देखील लाल रंग आवडतो. महालक्ष्मी लाल वस्त्र परिधान करते आणि लाल कमळावर विराजित असते. त्यानंतर सातव्या दिवशी आहे 9 ऑक्टोबर बुधवार. या दिवशी मा कालरात्रीची पूजा केली जाते. या दिवसाचा रंग आहे निळा. आपण निळ्या रंगाचे वस्त्र या दिवशी परिधान करावे. हा रंग शनी, राहू, केतूचे प्रतिनिधित्व करतो. यामध्ये कौरव समावलेले असते. हा रंग न्यायाचे देखील प्रतीक आहे. आता त्यानंतरचा दिवस आहे तो म्हणजे नवरात्रीचा आठवा दिवस. या दिवशी 10 ऑक्टोबर वार गुरुवार आहे. या दिवशी मा सिद्धदात्रीची उपासना पूजा आपण करावे. या दिवसाचा शुभ रंग आहे गुलाबी. आता गुलाबी रंग हा प्रत्येक महिलेला आवडत असतो आणि प्रत्येक महिलेच्या कपाटामध्ये 2 किंवा 3 गुलाबी रंगाच्या साड्या या असतातच. काही लोकांच्या म्हणण्यानुसार गुलाबी रंग हा आनंदाचा प्रतीक आहे. गुलाबी रंग बघितल्यानंतर त्यांना शांत, आनंदी आणि समस्या नसलेले आयुष्य जाणवतं. तर गुलाबी रंगामुळे एकटेपणा कधीच जाणवत नाही असंही म्हणतात. त्यानंतर नवरात्रीचा नववा दिवस आहे. या दिवशी 11 ऑक्टोबर शुक्रवार आहे. या दिवशी माता महागौरीची पूजा आपण करावी. तसेच या दिवसाचा शुभ रंग आहे जांभळा रंग. जांभळ्या रंगाची साडी हे किंवा वस्त्र आपण या दिवशी परिधान करावे. आता 9 दिवसाचे 9 रंग झाले. आता त्यानंतर 12 ऑक्टोबरला या दिवशी शनिवार आहे. या दिवशी विजयदशमी म्हणजेच दशहरा आहे. या दिवशी तुम्हाला आवडेल त्या रंगाचे वस्त्र तुम्ही परिधान करू शकता. मग लाल रंगाची किंवा पिवळ्या रंगाची साडी परिधान केली तरी पण चालेल. तर फ्रेंड्स, तुम्हाला आजचा माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब नक्की करा आणि भेटूया असंच एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंतसाठी बाय बाय, thank you.